दाखवल्याच्या नंतर तो अमोल कराड मला म्हणला की मला धनंजय मुंडे आणि वाल्मिक अण्णा कराडचा आदेश आहे की तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवच मारून टाकायचा. असं म्हणल्याच्या नंतर तू जर इथून नाही गेलास तर तुला मारून टाकणार आहेत आम्ही इथं, असं म्हणल्यास मी त्या जे पिटिशन अधिकारी असते त्यांना माझी तक्रार देऊ लागलो, पण त्या अधिकाऱ्याला सुद्धा या गावच्या लोकांनी, या गुण गावगुंडांनी तक्रार घेऊ दिली नाही. तक्रार न घेऊ दिल्यामुळं मी परळी एस डी एम ऑफिसला जाऊन एस डी एम कट ज्या ठिकाणी साहेब बसलेले होते एस डी एम साहेब, त्यांना माझी लेखी स्वरूपात तक्रार दिली. गावात बोगस मतदान झाले, मला मारहाण केली, नावासहित तक्रार दिलेली आहे. आणि आज मी एवढा भयभीत झालेलो आहे, माझं कुटुंब भयभीत झालेलं आहे की धनंजय मुंडे साहेबांचे खरे खं खंदे समर्थक आहेत गावातले आमच्या, भाजपचे काही कार्यकर्ते आहेत. माझ्या जीवितवास यांच्यापासून धोका आहे. माझ्या अथवा माझ्या मुलाच्या जीवाला जे काय त्रास होणार आहे ते मला मारू बी शकतात, मारून बी टाकू शकतात, ही मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून मी आज एस पी कार्यालयामध्ये येऊन त्यांच्या विरोधात मी एक लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. आणि जरी यापुढं माझं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि त्यांचे खंदे समर्थक वाल्मिक बाबुराव कराड हेच दोन जबाबदार असतील. माझ्या कुटुंबावर जर काही कुठली येळ जर आणली तर हेच घडवून आणणार आहेत, हे माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे.
महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं, पण मात्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं मतदानाच्या दिवशी काही ठिकाणी काही जागेवर आपल्याला तणावसुद्धा पाहायला मिळाला. अगदी त्याच माध्यमातून त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे यांनी मतदारसंघामध्ये बोगस मतदान झाल्याची तक्रार देखील केली होती. मीडियाशी बोलताना तसं सांगितलं सुद्धा होतं. पण मात्र आता याच मतदारसंघातील एका गावकऱ्यानं धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. ते सांगतायत की मतदानाच्या दिवशी जो धक्कादायक प्रकार घडला त्या दिवशी धनंजय मुंडे आणि त्यांचे कट्टर समर्थक वाल्मिक कराड यांच्यापासून त्यांच्या जीवाला धोका आहे, कारण की त्यांना जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिलेली आहे. आता या जे तक्रारदार आहेत ते त्या मतदानाच्या दिवशी त्या बूथवर होते, त्या बूथवर ते आणि त्यांचा मुलगा असल्यामुळं त्यांना काही लोकांनी दमदाटी केली आणि दमदाटी करत त्यांना जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की जे तक्रारदार आहेत त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्यांच्यासोबत आहेत.
आत्ताच एस पी कार्यालयामध्ये लेखी तक्रारसुद्धा दिलेली आहे. या अगोदर त्यांनी एस डी एम यांनासुद्धा तक्रार दिलेली आहे. आता मात्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जो काही प्रकार घडला त्याची लवकरच चौकशी व्हायला पाहिजे आणि सत्य काय ते समोर यायलाच पाहिजे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सध्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडतंय आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. पण मात्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जो काही मतदान प्रक्रिया पार पडली त्याच्यामधून चार जूनला नेमके कोण विजयी होईल, कोण पराभूत होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.